भारतात कठीण परिस्थितीतही जुगाड करणाऱ्यांची संख्या कमी नाही. दररोज सोशल मीडियावर एकापेक्षा एक असे भन्नाट जुगाड पाहायला मिळतात. जुगाड केलेले काही व्हिडिओ आपल्याला थक्क करतात, तर कधी काही व्हिडिओ पोट धरून हसण्यास भाग पाडतात. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तसेच भारतात कडाक्याची थंडी जाणवण्यास सुरुवात झाली आहे. प्रत्येक जण थंडीपासून बचाव करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा उपयोग करत असतात. अशातच सोशल मीडियावर थंडीपासून बचाव करणाऱ्यांसाठी एका व्यक्तीने भन्नाट जुगाड केलेला आहे. नक्की काय केलं आहे ते नक्की पहा. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत आपण पाहू शकतो की सुरुवातीला एक व्यक्ती चप्पलमध्ये पेटलेल्या लाकडाचे ठोकले ठेवत आहे. त्यानंतर तोच व्यक्ती चपलेनंतर सायकलच्या सीटमध्येही तसाच प्रकारे पेटते लाकडाचे ठोकळे ठेवत आहे. परंतु चप्पल आणि सायकलची सीट ॲल्युमिनियमची आहे. या व्यक्तीने थंडीपासून केलेला हा अनोखा जुगाड तुफान व्हायरल होत आहे.